संविधानाचा सन्मान हा सर्वांनीच ठेवला पाहिजे आणि संविधानाचा अपमान जर कोणी करत असेल स्वाभाविकता भावना दुखवणं हे स्वाभाविक आहे परंतु यामधून नशा स्वरूपाचा हिंसाचार वाढणं किंवा हिंसाचार वाढणं बसेस जाळणं वगैरे हे काही फारसे नाही योग्य नाही असं असताना पण कायदा सुव्यवस्था कुठेतरी धोक्यात आली असताना राज्यभरामध्ये कायदा सुव्यवस्था आहे कुठे इथं आमदाराच्या मामाला पळवलं जातं तिथं खून केला जातो अगदी या ठिकाणी कालची घटना पुण्यातली आणखी पाहिली तर त्या ठिकाणी जबरदस्तीनं पळवून त्या ठिकाणी मर्डर केलं जातं राज्यभरामध्ये अलीकडे जर पाहिलं तर दररोज या ठिकाणी दिवसाढवळ्या खून चोऱ्या दरोड्या हे व्हायला लागले आहे राज्यामध्ये गृहमंत्री कोण आहे आहे की नाही मुख्यमंत्री आहे की नाही हेच आता लक्षात येईल असं झालेलं आहे त्यामुळे तातडीने कुणीतरी गृहमंत्री नेमा ज्याला नेमायचं असेल त्याच्याकडे जबाबदारी द्या आणि या कायदा सुव्यवस्थेचं जे वाया गेलेली परिस्थिती नियंत्रण आणा देवकरांनी अजित पवार जाण्याचा निर्णय घेतलेला आहे स्वतःचा बचाव करण्यासाठी देवकर हे अजित पवारांकडे जात आहेत असं सांगितलं जात मात्र अजित पवारांनी त्यांना नकार दिल्याची पण माहिती आहे देवकरांनी आपली भूमिका परवा दिवशी स्पष्ट केलेली आहे त्यामुळे देवकरांना काय करायचं आहे हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे <coughs> त्यांनी घेऊन निर्णय घ्यायचा असेल तर त्यांचा व्यक्तिगत निर्णय याबद्दल अधिक खुलासा गुलाबरावजी देवकरच आपल्या समोर करू शकतील स्वर्गीय गोपीनाथजी मुंडेंची आज जयंती आहे गोपीनाथ मुंडे हे माझे चांगले मित्र आणि सहकारी मार्गदर्शक होते नेहमीच एक प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध गोपीनाथजींनी के केले माझ्यासाठी केले किंबहुना माझ्या राजकीय जीवनामध्ये जे काही मला मिळालं त्याच्यामध्ये गोपीनाथजी मुंडेंचा फार मोठा वाटा राहिलेला आहे गोपीनाथजींचे ऋण मी कधी विसरू शकणार नाही आणि गोपीनाथींच्या अनेक आठवणी माझ्या मनामध्ये आहेत आणि नेहमीच गोपीनाथ मुंडेंची जयंती असो का पुण्यतीर्थ असतो या आठवणींना अधिक उदाळा देण्याचं काम या निमित्ताने मी करत असतो